नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 4 ऑगस्टला आहे दीप अमावस्या, गटारी अमावस्या, गतहारी अमावस्या किंवा आषाढी अमावस्या असं सुद्धा या अमावस्येला म्हणतात. प्रत्येकजण वेगवेगळ्या अर्थाने अमावस्येला नावं दिलेली आहेत. तर या दिवशीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, दिव्याची पूजा कशी करायची. त्याच्यानंतर गतहारी आणि गटारी अमावस्या आणि आत्ता इथून मांसाहार का खात नाहीत याचा सविस्तर व्हिडिओ उद्या अपलोड होईल. तर दिव्यासंबंधीचे आणि काही गैरसमज समज जे आहेत ते आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच त्याचं तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारच्या दिवशी आज आपण प्रत्येकजण वैभवलक्ष्मी माता किंवा धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा किंवा कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीची सेवा प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरोघरी ज्याला जशी जमेल तशी करतच असतो. तर आज शुक्रवार आहे तरीसुद्धा आपल्याला धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे कर्जमुक्तीसाठी आणि घरात आर्थिक अडचण, आपल्या घरातील जी आर्थिक अडचण आहे ती दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं कायम वास्तव्य राहावे ह्याच्यासाठी ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे आणि खूप प्रभावशाली ही सेवा आहे. तर ही सेवा आपल्याला सगळ्यांना आवर्जून करायची आहे. या सेवेमुळे अनेक जणांना फायदा झालेला आहे, अनेक जणांचं कर्ज बऱ्यापैकी फिटत आलेलं आहे, घराचे काम झालेले आहे, ज्यांची घरं होत नव्हती त्यांचीसुद्धा घराची कामं झालेली आहेत. पण प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट आपल्यासोबत शेअर करतो, पण सोशल मीडियावरती अपलोड करायला किंवा कोणाला कोणाला सगळीकडं त्याची माहिती द्यायला आवडत नाही. तर मी सुद्धा त्यांना विचारल्याशिवाय कुठल्याही गोष्टी मी ह्याच्यावरती सांगत नाही किंवा त्यांची व्हिडिओ अपलोड करत नाही. तशा बऱ्याचशा बऱ्याच जण ताईंच्या कमेंट आहेत किंवा चांगले चांगले अनुभवसुद्धा आहेत, पण काही प्रॉब्लेममुळं ते आमचे नावं सांगू नका किंवा असं सांगू नका, पण दुसऱ्याचे नावं घेऊन किंवा आपण जर असंच टाकलं तर ते कोणाला खरंसुद्धा वाटत नसतं. त्याच्यामुळं मग मनात विचार केला की आपण हे टाकायचंच नाही, पण देवाला माहिती, आपल्या मनाला माहिती, आपल्याला माहिती की हे किती सत्य आहे आणि किती नाही ते. तर बघा, शुक्रवार आहे, शुक्रवारची सुद्धा मी पूजा केलेली आहे आणि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय पूजा करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या दिव्यांची सगळ्या एकदम लख घासून चकाचक करून आपण दिव्यांची पूजा करणार असतो.
तर सकाळी आपण लवकर ज्या वेळेस आपल्या घराची साफसफाई करत असतो, घरातील जाळ्या जळमटे काढत असतो, घर अगदी लख्ख करत असतो, त्याचप्रमाणे दिवेसुद्धा लख्ख करत असतो. तर त्यावेळेस आपल्याला आपल्या कुंचममधील साहित्यसुद्धा लख्ख करायचं आहे. तर ते कसं करायचं, तर ह्याच अमावस्याला नाही, दर अमावस्याला आपल्याला हे सगळं साहित्य काढायचं आहे. म्हणजे आपण दर शुक्रवारी काढतो आणि परत त्याच्यामध्ये तसंच टाकत असतो. पण ज्या वेळेस आपण जे तांदूळमध्ये भरत असतो त्या तांदळाला बघा एकदम बारीक अशी पावडर असते, म्हणजे पिठीसारखं थोडं तरी आपल्या हाताला लागत असतं आणि ती थोडी बहुत जरी त्याच्यामध्ये घाण असली तर ते सगळी ह्या वस्तूला जे आपले लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्यांच्यावर सुद्धा बसत असते. तर थोडा वेळासाठी का होईना पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी या सगळ्या वस्तू एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं गुलाबजल आणि थोडंसं गोमूत्र टाकून थोड्या वेळासाठी ते तसंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या वस्तू एका कॉटनच्या टॉवेलवर तुम्हाला या पसरून ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर देवघराच्या समोर सगळ्या वस्तू तुम्हाला एखाद्या कपड्यावर ठेवायच्या आहेत. मी कपडा खाली टाकलेला नाही आहे, कारण अगोदर मी सगळे स्वच्छ पुसून पूर्ण एकदम व्यवस्थित असं ती चकाचक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तसं एकदम चकाचक करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यानंतर आपला जो कुंचम आहे कुंचमला सुद्धा थोडंसं गोमूत्र टाकून आपल्याला त्या दिवशी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या खालीसुद्धा मी दोन रेषा ओढत असते. तर मला एका ताईने विचारलेलं अगोदरच की तुम्ही खालच्या साईडला सुद्धा दोन रेषा का काढता, तर जी आपली लक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये टिकावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन राहावं, घर आलेला पैसा आपल्या घरामध्ये कुठल्याही मार्गानं जाऊ नये, त्याच्यासाठी मी ती खालून सुद्धा स्वस्तिक काढते आणि ते सॉरी रेषा काढते. आणि ह्या रेषा ओढलेल्या सुद्धा चांगल्या असतात. तर ह्या आपण 4-3 बाजूने रेषा काढायचा. कधी कधी आपण म्हणजे नेहमी दोनच बाजूनं काढतो, पण ह्याच्या मागे एक वेगळंच लॉजिक आहे, ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती कधीतरी सांगेन. तर कुंचम पूर्ण आपण स्वच्छ पुसून घेतला, घासून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक दिवा आपल्याला जवळ तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण माता लक्ष्मीला तुपाचा दिवा अत्यंत प्रिय आहे. गुलाबाचं अगरबत्ती अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर गुलाब अत्तर असेल तर ते सुद्धा तुम्हाला थोडंसं या दिव्याच्या वरती म्हणजे वात असते त्या वातीच्या वरती लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो आपला कुंचम आहे कुंचमला आतून दोन अगरबत्त्या लावून आपल्याला थोडासा धूर त्यांना दाखवायचा आहे कुंचमला. आणि जे आपलं सगळं साहित्य आहे ते प्रत्येक साहित्याला आपल्याला पूर्ण अगरबत्तीचा धूर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जो कुंचम आहे तो आपला कुंचम भरायचा आहे. तर ह्याच्यामुळे जी बाहेरून येणारी निगेटिव्हिटी आहे आपल्या देवघरामध्ये तर येतच नाही, पण जर आलीच तरीसुद्धा ते आपण ज्या अमावस्येच्या दिवशी सगळं स्वच्छ करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही साहित्यसुद्धा अगदी स्वच्छ करायचं आहे. त्याच्यासाठी जास्त वेळ लागणार नाही किंवा जास्त टाईमसुद्धा तुम्हाला लागणार नाही. थोडंसं गुलाब पाणी, गोमूत्र आणि आपलं साधं पाणी थोडंसं घेऊन एक दोन 2-3 मिनिट किंवा 1 मिनिट जरी तुम्ही ठेवलात तरी चालेल. नंतर म्हटलं मात्र स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कारण आपण 8 दिवस हे काढत नसतो, तर वस्तूही कुठल्या खराब व्हायला नको आहेत आणि तांदूळ जे आपण भरतो ते सुद्धा खराब व्हायला नको आहेत. तर त्याच्यानंतर आपल्याला खाली अगोदर हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याच्यानंतर तांदूळ भरायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण जे सोन्याचे 1-2 काय असेल ते मणी किंवा धने जे आपण डब्बीमध्ये ठेवलेले आहेत ते धने आपल्याला खालती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर लघु नारळ ठेवायचा आहे. कुठलीही वस्तू आपण कधीही ठेवू शकतो, असं नाही की ही वस्तू आज वर आली ती वस्तू आज खाली गेली, असं काही नसतं. आपल्याला जसं जमल तसं आपण आदली बदली करून कधीही कुठलीही वस्तू वर ठेवू शकतो. पण 1-2 ताईंच्या कमेंट होत्या, म्हणजे व्हॉट्सअपला तर बऱ्यापैकी मेसेज असतात की तांदूळ एका हाताने भरायचे का, तर कसं असतं, कोणाकोणाचा देवारा लहान असतो, दोन्ही हाताने भरता येत नाही किंवा काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम असतात किंवा कोण असं व्हिडिओ काढत असताना मोबाईल धरायला नसतं, तर त्याच्यामुळं काय करायचं आहे, आता मी इकडं मोबाईल धरायला नाही पण अलीकडच्या साईडला माझा कळस होता आणि त्या ठिकाणी मला व्यवस्थित असं धरता येत नव्हतं. त्याच्यामुळं मी काय करते, आपण ज्या वेळेस कुठलीही आज पूजा अर्चा करतो किंवा काही करते वेळेस एक हात कोपरापाशी आपला डावा हात लावतो, त्याप्रमाणे आपला डावा हात आपल्या उजव्या हाताला लावायचा आहे आणि एका हातानं तांदूळ भरले तरीसुद्धा चालतात. शक्यतो जमलं तुम्हाला तर दोन्ही हाताने भरा. मी दुसरा व्हिडिओ तुम्हाला दोन्ही हाताने कसं भरायचं ते सुद्धा दाखवते आहे. तर आत्ता ज्यांना जसं जमल तसं तुम्ही दोन्ही हातानं भरू शकत असाल तर दोन्ही हातानं भरा, जर शक्य नसेल तर आपला डावा हात उजव्या हाताला लावायचा आणि एका हातानं भरायचं. पण सगळं साहित्य ज्यावेळेस तुम्ही भरता ती साहित्य भरत असताना तुम्हाला मात्र कुठंही लक्ष न देता पूर्ण वेळ महालक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला अगदी कोणताही तो म्हणा, महालक्ष्मीचा म्हणा, कमलात्मक म्हणा किंवा दुसरा कुठला श्रीम फक्त एक मंत्र आहे तो म्हणू शकता किंवा ओम वसुधरी स्वाहा हा म्हणू शकता. जो तुम्हाला शक्य असेल तो मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अख्खा कुंचम भरायचा आहे. जितकं तुम्ही मनातून अगदी एकदम साधेपणाने सेवा कराल तितकी महालक्ष्मी माता तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होत असते. काही काही स्त्रिया ज्या आहेत त्या सांगतात की कुंचम हा घरामधील ग्लाससुद्धा घेतला तर चालतो. जर असं असतं तर हे कुंचम बनवणारे किंवा प्रत्येकजणच का मग आपल्या घरातील ग्लासच वापरत नाही किंवा हा पाणी प्यायला का वापरत नाहीत? ज्याची त्याची एक वेगळी वेगळी जागा असते, ज्याचं त्याचं एक वेगवेगळं स्थान असतं. इतके कंपनी आहेत, इतके लोक कामगार लोक ह्याच्यावर काम करतात, इतकं शुभ चिन्ह त्याच्यावरती दिलेलं आहे, तर का बरं मग प्रत्येकजणच आपल्या घरातील कुंचम घ्या आणि पूजा करा असं का सांगितलं नाही? आता हे साऊथ इंडियनमध्ये ह्याच्यामध्ये शास्त्रसुद्धा आहे आणि याची पुस्तकंसुद्धा बऱ्यापैकी आहेत, त्याच्यामध्ये भरपूर माहिती आहे, पण ते आपल्याला त्यांची भाषाही कळत नाही आणि वाचायलासुद्धा येत नाही. तर मग आपण जे करायचं ते करायचं सोडून दुसऱ्याच मार्गाने आपण जे करत असतो. ठीक आहे, तुम्हाला आता सध्या थोडीशी अडचण आहे तर तुम्ही थोडं कुठल्या वेगळ्या पद्धतीने पूजा करू शकता, पण घरामधील घ्यायचं, हे असं करायचं तसं करायचं हे मात्र असं सांगणं खरं तर योग्य नाही आहे. पण कुंचम हा कुंचमाच आहे, महालक्ष्मीची मूर्ती महालक्ष्मीची मूर्तीच असते, त्याच्या जाग्यावर आपण दुसरं कुठलीही वस्तू ठेवू शकतो का? तर त्यापैकीच हा एक कुंचम आहे. म्हणजे महालक्ष्मीची मूर्ती ज्याप्रमाणे असते त्याच्यामध्ये बालाजी भगवानांचा सुद्धा वास आहे, कुबेर भगवानांचा वास आहे. मग आपल्या साध्या ग्लासमध्ये सगळं असतं का? खालच्या साईडला याला एक गोटसारखी पट्टी असते, वरच्या साईडला एक गोटसारखी पट्टी असते. प्रत्येक काम करते वेळेस कुठल्या ना कुठल्या देवाचा कुठल्या ना कुठल्या काहीतरी संबंध असल्याशिवाय असा कुंचम हा तयार केला जात नाही किंवा काहीतरी ह्याच्या मागे शास्त्र असल्याशिवाय हे तयार केलं जात नाही. किंवा देवानी सुद्धा आत्तापर्यंत ज्या एवढ्या मूर्त्या बनवल्या आहेत तेवढे किती म्हणजे देवांचं सुद्धा आपण वस्तू घेतो त्याच्यामध्ये काही ना काही लॉजिक असल्याशिवाय हे इतकं सगळं तयार होतं का? तर मग काही बायका किंवा काही महिला अशा का बोलत असतात काय माहिती, त्याला भांडं बोलतात, भांड्याच्या ठिकाणी ठेवा सांगतात. आणि आपल्याला जी लक्ष्मी आहे ती आपल्याला कंटिन्यू आपल्या घरामध्ये पाहिजे असते. आजकाल पैशाला किंमत असेल तरच माणसाला किंमत आहे. घरामध्ये पैसा असेल तर माणूस सुखी समाधानी आहे आणि त्याला जगात सुद्धा भरपूर किंमत आहे. आणि आपल्याकडं पैसा नसेल तर आपल्याला कोणी विचारत सुद्धा नाही. तर मग आपण जो आपल्याला लक्ष्मी पाहिजे असते, आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असतो, तर मग आपण हा कुंचम जो आहे म्हणजे आपली जी लक्ष्मी आहे तिला बंद करून का ठेवायचं? बंद करून ठेवल्यामुळं आपली लक्ष्मी जी आहे ती बांधली जाते. आपले जे पुढं कुठलंही आपण कार्य करणार असतो त्याच्यामध्ये सुद्धा अडथळे येत असतात. तुम्ही सुद्धा याचा अनुभव घेऊन बघा. तुम्ही देवघरामध्ये कंटिन्यू हा जो कुंचम आहे ते ठेवून बघा आणि काही दिवस तुम्ही तो कुंचम कपाटात बंद करून ठेवून सुद्धा बघा तुम्हाला काय अनुभव येतात. आणि देवघरात ठेवल्यानंतर आपण देवघराच्या समोरून जात येत असतो त्यावेळेस लक्ष्मी माताचा आपल्यावर आशीर्वाद असतो किंवा जी देवी देवता आहे देवघराच्या समोरून आपण ज्यावेळेस त्यांच्याकडे बघत असतो त्याच वेळेस देवसुद्धा आपल्याकडे त्यांची नजर असते. तर आपण कुंचम हा कपाटामध्ये का बंद करून ठेवायचा, तर न बंद करता आपल्याला हा कुंचम जो आहे तो देवघरामध्येच ठेवायचा आहे. आता ज्याची त्याची श्रद्धा, ज्याचा त्याचा विश्वास, ज्याला जसं जे करायचं असेल ते करू शकतात. माझं काम आहे सांगायचं, ते मी सांगत आहे. तर आता इथं तुपाचा दिवा बघा मी लावून घेतलेला आहे. तुपाच्या खालीसुद्धा आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत किंवा जर तुमच्याकडे छोटी डिश प्लेट काही असेल तर तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर नसेल तर 4 दाणे का असेनात पण आपल्याला खाली ठेवून त्याच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिव्याच्या खाली माझ्या बहुतेक अक्षदा गेलेल्या दिसत आहेत. त्याच्यानंतर दिव्याची पूजा करून आपल्याला ह्या सगळ्या वस्तूची म्हणजे सगळ्या देवांची कुंचमची पूजा करायची आहे. दिवा जो आहे तो सगळ्यात मोठं काम करत असतो आणि ह्याच दिव्याची आपल्याला आता दीप अमावस्येच्या दिवशी छान प्रकारे पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.